आणि माझा सातारा जावळी मतदारसंघातील आणि महाराष्ट्रातीलच माझ्या सर्व मुस्लिम बंधू भगिनी, माझ्या सर्व मातांना मी रमजान ईदच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. हा रमजानचा पवित्र महिना, गेले महिनाभर उपवास सगळ्या मुस्लिम बांधवांनी, सर्व माझ्या भगिनींनी धरले होते आणि या पवित्र महिन्याचा आज ईदचा सण साजरा करून आज या उपवासाच्या महिन्याचा शेवट हा आज होतोय. आणि देशभरामध्ये आणि जगातच सगळीकडं ईदचा हा सण फार उत्साहात सर्व समाजातील सगळेच एकत्र येऊन साजरे करत असतात. आणि असंच हे आता हे योगायोग आपण बघितला पाहिजे की काल पाडवा होता आणि आज ईद आहे. म्हणजे हा पण योगायोग जो आहे हा तसं बघितलं तर भारतातच घडू शकतो, दुसरीकडे कुठं असं घडू शकत नाही. काल हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि आज मुस्लिम बांधवांचा पवित्र ईदचा सण, हा योगायोग जो आहे हा आपल्या देशातच घडू शकतो. आणि हे जे हे सर्व धर्म समभाव जे म्हणतो आपण, त्यानं सगळ्यांनी आपल्या देशामध्ये असंच गुण्या गोविंदानं आणि सलोख्याच्या वातावरणामध्ये राहावं, राहतात आणि कायम राहतील याची नक्कीच मला खात्री आहे. परत एकदा सर्व माझ्या साताऱ्यातील, जावळीतील आणि जिल्ह्यातील माझ्या सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.